म्हणजे कसं पुढं त्यांना परत त्याचा त्रास होणार नाही, कारण का ते ऑनलाईन कधी कधी भरायला त्यांना जमत नाही आणि ज्यांचं भरलेलं आहे ते फक्त आपण अपडेट करतो.
मॅडम, इथे कुठल्या रुग्णांची तपासणी होते?
मानसिक आजारी जे आहे त्यांचं सर्टिफिकेशन आपण बघणार आहोत आणि जे मतिमंद आहेत, इंटेलेक्च्युअल डिसेबल, त्यांचं.
जे मानसिक रुग्ण आहेत त्यांची तपासणी फक्त आजच होणार का दर महिन्यातनं अशी काही तपासणी होते?
हां. नाही, मानसिक तपासणी म्हणजे ना आपण आज सर्टिफिकेटच्या दृष्टीने बघणार आहोत त्यांना, पण दर महिन्याला आपली OPD असते इथे, तेव्हा ते रेग्युलर पेशंट.
आपली OPD कधी असते?
फ्रायडेला असतो.
Third Friday.
हा कसं वन आईड पेशंट आहे. याचं किराटोप्लास्टी म्हणजे बुबुळ कापलेलं आहे एकदम, तर त्याला दिसत नाही त्या डोळ्याला आणि हा डोळा नॉर्मल आहे तसा.
त्याच्या डोळ्याला काय करावं लागेल?
त्याचं किराटोप्लास्टी ऑपरेशन झालेलं आहे, परंतु आता अद्याप काही करता यायचं नाही.
आता काहीच करता नाही.
धर सर, सर यांना.
तर आपण त्यांना सर्टिफिकेट दिलं पाहिजे.
हो.
Yes sir.
Sir, तुम्ही या.
हे सर.
नाही, धरा ना.
सर, या रुग्णाच्या डोळ्याला नेमकं काय झालंय?
आता जसं तुम्ही पाहू शकता, हे पेशंटच्या उजव्या डोळ्याला टीक पडलेली आहे. हां, टीक पडले असल्यामुळे त्यांना कॉर्नियल ओपॅसिटी होऊन अंधत्व आलेलं आहे एका डोळ्याला आणि दुसरा डोळा त्यांचा चांगला दिसत आहे. तर त्या दोन्हीच्या आधारे आपण त्यांच्या चांगल्या डोळ्याची तपासणी करून त्यांना किती टक्के अपंगत्व आहे नेत्रविकारामध्ये हे आपण दर्शवून त्यांना सर्टिफिकेट देणार आहोत.
दिसत नाही ना, ऐकायला येत.
ऐका ना.
चालतंय, चालतंय. आता तुमची तपासणी होईल आणि ते बघू.
पॅरली काय आता आमच्याकडे एक 16 वर्ष पेशंट हात पाय कामच नाही करत.
ठीक आहे ना, आपण काय करू आता त्यांना त्यांचं डायग्नोसिस वगैरे घेऊया.
नाही, ते तुमच्या हिशोबाने ते फक्त तिथं सांगितलं पाहिजे की ते घ्या.
सर, या पेशंटला काय होतं नेमकं?
आज आपण हे अस्थिरोग व्यंग जे पेशंट आहेत त्यांची आज आपण इथल्या नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आज आपण त्यांची तपासणी करणार आहोत. तपासणी केल्यानंतर त्यांचं आपण मसल चार्टिंग म्हणजे त्यांचे मसल्स पॉवर्स किती आहेत, डिसॅबिलिटीचा पर्सेंटेज किती आहे, ते पर्सेंटेज काय जनरेट करून सर्टिफिकेट करण्यासाठी आपण UDID online फॉर्मवर भरणार आहोत आणि त्यांना सर्टिफिकेट कधी कसे देता येतील लवकरात लवकर इथेच, त्याप्रमाणे आपण आज कारवाई करणार आहोत.
आपण त्यांना अपंगत्वाचं सर्टिफिकेट देणार, पण ते बरे होतील की नाही?
हो. ते डिपेंड्स ऑन the treatment. ज्याप्रमाणे पेशंटला इन्व्हेस्टिगेट करावं लागेल, त्यांच्यात काही तपासण्या कराव्या लागतील, त्याप्रमाणे त्यांना औषधोपचार करता येईल. तर योग्य ट्रीटमेंट करण्याचं असेल तर आपण जरूर इथे ट्रीटमेंट करूया. आज एवढं करूया.
Thank you.
आणि आज ताईंच्या वाढदिवसाच्या मी त्यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. ताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
ते माहिती देतील ते.
काय होतं नेमकं?
तुम्ही सांगा ना यांची माहिती.
ते पॅरालिसिस सारखं झालेलं आहे.
कधी झालेलं आहे?
हे सोनी बसले इथं सांग, कसं कसं झालं ते सांग.
त्यांना पॅरालिसिस सारखं झालं होतं, त्याच्यामुळं एक बाजू त्यांची पूर्ण बंद झालेली आहे, एक हात आणि एक पाय.
कधी झालं होतं?
16 वर्ष झाली.
सध्या काय परिस्थिती?
आता एक हात आणि एक पाय काम नाही देत त्यांना.
ते सांगा.
जागेवरच.
ते वर सांग ना.
इथं डोक्याची कवटी ना मेंदूच्या वरची, ती काढून 1.5 वर्ष पोटात ठेवली होती आणि 1.5 वर्षांनी नंतर परत बसवली.
सेटल झाले?
त्यांना कळतंय बघा, ते सांगतायत तुम्हाला झालंय म्हणून.
कळतंय त्यांना, पण जास्त हे नाही करत,
आज त्यांना काय वाटतं ते बोल.
मावशी, काय नाव तुमचं?
जास्त बोलायला नाही जमत.
भैया, ते विचारतील त्याचे उत्तर ते तुम्ही काय करताय ते.
मॅडम, हे सगळे रुग्ण कुठले आहेत? कुठले म्हणजे कुठले आजार?
अस्थिव्यंग आहे, काही डोळे संदर्भात आहे. अस्थिव्यंग आहे, काही डोळे संदर्भात आहे, काही फिटचे आहे, पॅरालिसिस आहेत, काही मतिमंद आहे आणि शाळा आणि परिसरातले नागरिक ह्या पद्धतीचे आलेले आहेत या आजारांचे.
मग आपण इथं तपासणी करणार का त्यांना सर्टिफिकेट देणार?
आता प्राथमिक आम्ही त्यांचे कागदपत्र घेऊन नोंदणी करतोय, नंतर त्यांची तपासणी पण होणार आहे ते विशेष तज्ज्ञांकडून, नंतर मग त्यांचे सर्टिफिकेट देण्यात येणार आहे.
प्रतिसाद कसा आहे?
उत्तम प्रतिसाद आहे, नागरिकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि नारायणगावात प्रथमच असं शिबिर भरतंय, त्यामुळे त्याचा लाभ सगळे ग्रामस्थ घेतात.
कुठलं शिबिर आहे हे नेमकं?
ह्याला आपण डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्व किंवा इतर जे आजार आहेत आपले, पॅरालिसिस वगैरे किंवा डोळ्याचा काही किंवा मग व्यंग वगैरे आहे, किंवा आजपर्यंत लोकांना माहीत नाही याचं सर्टिफिकेट काढलं जातं किंवा गव्हर्नमेंटमधून याच्यातून त्यांना काही सवलती मिळतात.
या सर्टिफिकेटचा काय फायदा होतो
गव्हर्नमेंट सरकारकडून त्यांना काही प्रमाणात सवलती मिळल्या जातात, जसं ST प्रवासामध्ये असेल किंवा गव्हर्नमेंट जॉबमध्ये असेल, या आरोग्याचे सगळ्यामध्ये त्यांना सवलती मिळतात.
काही दिव्यांग लोकांमध्ये आपण जे शासनाने जुने सर्टिफिकेट दिलेले आहेत त्यांमध्ये त्यांचं बाय हँड सर्टिफिकेट दिलेले होते, पण आता जे काय आहे ऑनलाईन सर्टिफिकेट जनरेट होतात, त्यामध्ये त्यांचा युनिक ID number तयार होतो.
म्हणजे रायटिंगमध्ये,
ते पूर्ण शासकीय जे काही योजना आहे त्यामध्ये त्यांना तो नंबर लागतो. तर आता जे काही सर्टिफिकेट मिळते ते ऑनलाईन सर्टिफिकेट मिळाल्यामुळे त्यांचं पुढचं काम सुकर होणार आहे.
म्हणजे पहिल्या सर्टिफिकेट असून सुद्धा त्याचा उपयोग होत नाही, कारण तो रायटिंगमध्ये दिलेला आहे. आता ते ऑफलाईन होता, तो आता ऑनलाईन पाहिजे आणि ऑनलाईन असेल तरच स्कीम
ऑफलाईन दिलेलं.
आणि त्यांना काय काय सुविधा मिळणार नेमके ह्या दाखल सर्टिफिकेटमुळे?
किंवा
नाही, शासनाचे जे काही दिव्यांग व्यक्तींसाठी जर आहेत.
सर, काय आहेत पण योजना नेमक्या?
नाही, त्यांचं ट्रीटमेंट तर आता शासनामध्ये सगळ्यांचीच फ्रीमध्ये आहे. गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये शासनाचे काही घरकुल योजना असतील, जॉबमध्ये त्यांना प्रेफरन्स असेल किंवा ST आणि बस प्रवासामध्ये सवलत असेल, तर शासनाने वेळोवेळी ठरवून दिल्या धोरणानुसार त्यांच्या जे आहे ते सुविधा मिळून जाते सवलत त्यांना.
ताई, यांचं काम भारी आहे.
हा, 2 मिनिटं.
ताई, मॅडमचं काम भारी आहे एकदम.
आमची पूर्ण
हा, ही सगळी टीम आहे. ते वारवाडीच्या शाळेत या अपंगांच्या
मॅडम
सांगितलं बाई.
हा ताई, बोला ना.
ते सांगा तुम्ही,
आता जे नवीन विद्यार्थी आहेत, जे अंगणवाडीकडनं शाळेत येणार आहेत, त्या मुलांसाठी सुद्धा सर्टिफिकेट आता इथे काढले आणि आम्ही त्यांना बोलवलं आहे. याचा खूप मोठा फायदा त्या मुलांना होणार आहे आज. आणि ग्रामीण रुग्णालयाकडनं पण त्यांना फोन केलेले आहे, त्याच्यामुळे ते आता आवर्जून इथे येतात आहे आणि आम्ही पण त्यांचं फॉलोअप घेतोय.